नमस्कार दर्शक हो, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news live channel. Nevasa तालुक्यातील बालाजी देडगाव तांबे वस्तीजवळ मुंगसे वस्ती येथे कैलासवासी संजनाबाई गोरक्षनाथ मुंगसे यांचे प्रथम पुण्यस्मरण पार पडले. त्या पुण्यस्मरण निमित्त मयत संजनाबाई यांची नात ह.भ.प. कल्याणीताई मंजित मुंगसे यांनी कीर्तनरूपी सेवा दिली. यावेळी ह.भ.प. कल्याणताई यांनी कीर्तनात देह हे काळाचे धन, कुबेराचे येथे मानसाचे काय आहे हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग घेतला होता. यावर उत्कृष्ट प्रबोधन करण्यात आले. नंतर आजीविषयी बोलताना म्हणाल्या की माझ्याच आजीचे पुण्यस्मरणाचे kirtan माझ्या वाट्याला यावे ही एक आनंदाची व दुःखाची दोन्ही बाजू आहे. आमच्या कुटुंबात आजीला मोठे स्थान होते. कुटुंब सांभाळण्याची महत्त्वाची जबाबदारी महिला म्हणून पार पाडत होती. म्हणूनच आजकाल महिला कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत. अशा अनेक विषयावर त्यांनी आजच्या आठवणींना उजाळा दिला. एक वर्षांपूर्वी संजनाबाई यांच्या आजारपणामुळे त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. कुटुंबाचा आधारवड हरपल्याने कुटुंब अंधारात होते. हिंदू धर्माच्या प्रथेनुसार प्रथम पुण्यस्मरण आयोजित करण्यात आले होते. या पुण्यस्मरणाला कीर्तनरूपी सेवा देण्यासाठी संजनाबाई यांची नात ह.भ.प. कल्याणताई महाराज मुंगसे सरसावल्या व महिला काय करू शकते एक समाजापुढे आदर्श त्यांनी ठेवला. ह.भ.प. कल्याणीताई ह्या पसायदान आध्यात्मिक गुरुकुल मुलींचे वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची यामध्ये शिकत असून ती संस्था ह.भ.प. रामेश्वर महाराज भाकड यांच्या मार्गदर्शनाखाली चालते. या kirtan सोहळ्याला सचिन महाराज पडे मृदुंगाचार्य म्हणून लाभले, तर प्रवीण महाराज खरात गायनाचार्य म्हणून लाभले व संस्थेच्या बाल वारकरी मुली टाळकरी म्हणून लाभल्या. काही मान्यवरांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केली. संजनाबाई यांच्या पश्चात पती गोरक्षनाथ मुंगसे, मुलगा मंजित मुंगसे व दोन मुली आशाबाई काकडे व रोहिणी तांगडे तसेच सुना, नातवंडे, जावई असा मोठा परिवार यावेळी उपस्थित होता. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.
निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि हे आयोजन खूप चांगल्या प्रकारे झालं, त्यांचे मी आभार मानते. तसेच कीर्तनाला पखवाजाची साथ करणारे मृदंगाचार्य सचिन महाराज फडे असतील, त्यांचेही मी आभार मानते. तसेच गायनाची साथ करणारे माझे गुरुवर्य श्री हरिभक्त परायण रामायणाचार्य रामेश्वरजी महाराज भाकड असतील, तसेच
गोष्ट तुकोबाराय सांगतात.
ज्या देहाचा आपण मीपणा बाळगतो, ज्या धनाला आपण माझं माझं म्हणतो, बघा आपण जर एखाद्याच्या घरी गेलो ना तर तो आपल्याला सांगतच असतो, ही माझी शेती, हा माझा बंगला, ही माझी गाडी, यातला पहिला आमच्याकडे काहीच नव्हतं, हे सर्व मी केले, म्हणजे इतका मीपणा. आणि याही पेक्षा जर मीपणाच्या बाबतीत पुढे जाऊन सांगायचं झालं तर आमच्या महिला मंडळ, मी होती म्हणून दुसरी असती तर पळूनच गेली असती, असं सर्वच महिला म्हणतात, पण कुणीच जात नाही. विठाला विठाला.